नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Yogesh Jadhav आपलं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये हार्दिक स्वागत करतो. आपण गेल्या व्हिडिओमध्ये प्रकरण 1 12वीसाठी पाहिलं होतं, गुजरात राज्याचा जो Marathi विषय त्यातील आज प्रकरण क्रमांक 2 आज आपण पाहणार आहोत. 12वीसाठी प्रकरण क्रमांक 2 आहे abhangvani. याच्यामध्ये 4 संतांचे अभंग घेण्यात आलेले आहेत. त्यामध्ये पहिल्यांदा सुरुवातीला लेखकांचा परिचय आपण त्या ठिकाणी पाहून घेणार आहोत आणि नंतर त्या ठिकाणी त्यांचे अभंग जे काही आहेत त्यांचं स्पष्टीकरण पाहूया. या ठिकाणी पहिले जे काही अभंग दिलेला आहे तो आहे संत जनाबाई यांचा. संत जनाबाई यांचा जन्म निश्चित तारीख आपल्याला त्या ठिकाणी जन्माची माहीत नाही आहे किंवा दिलेली नाही आहे आणि मृत्यूही त्यांचा शके 1350ला. संत जनाबाईचे जे मूळ गाव होतं, जन्मगाव, ते गंगाखेड आहे. 6व्या 7व्या वर्षीच त्या ठिकाणी ते नामदेवांच्या घरी आणि भोगव्रत संप्रदायाच्या तत्त्वज्ञानानं तिच्या जीवनामध्ये एक चैतन्य निर्माण झालं आणि ज्ञानेश्वर माऊलींच्या अगाध दयेची छाया तसंच नामदेवांच्या उत्कट भक्तीचं संस्कार या सर्वांमुळं त्या ठिकाणी नामदेवांच्या घरी झाडलोट करणारी ही संत जनाबाई दासीभावातून मुक्त होऊन तिनं एक आध्यात्मिक उन्नयन साधलेलं आपल्याला दिसून येतं आणि ते एक विठ्ठल भक्तीमध्ये तिथून लीन झालेली दिसते. संत जनाबाईंच्या अभंगामध्ये सगुण भक्ती, योगानुभूती, अद्वैत विचार, पंथप्रसार व आध्यात्मिक प्रबोधनाचा भाव दिसून येतात. या ठिकाणी तुम्हाला प्रश्न विचारला जाईल, संत जनाबाईंच्या अभंगातून कोणते भाव दिसून येतात, तर त्या ठिकाणी त्यांच्या अभंगातून सगुण भक्ती, योगानुभूती, अद्वैत विचार, पंथप्रसार व आध्यात्मिक प्रबोधनाचे भाव त्या ठिकाणी दिसून येतात. या दिलेल्या त्यांच्या या ठिकाणी जे अभंग दिलेले आहेत या अभंगामध्ये संत जनाबाई विठ्ठलाच्या साक्षात्काराची आपल्याला झालेली जी काही अनुभूती, या अनुभूतीचा साकार त्या ठिकाणी करतायत किंवा ते अनुभव या ठिकाणी सांगण्याचा प्रयत्न करतायत. त्यांच्या या अभंगातून विठ्ठल आणि संत जनाबाई यांच्यामध्ये किती एकरूपता होती हे आपल्याला या ठिकाणी दिसते. ठीक आहे. त्यानंतर दुसरे संत आहेत ते म्हणजे नरहरी सोनार. नरहरी सोनार यांचा जन्मसुद्धा तारीख आपल्याला निश्चित माहिती नाही आणि मृत्यूही त्यांचा शके 1235ला. नरहरी सोनार हे नामदेवकालीन एक थोर संत होऊन गेले आणि ते व्यवसायानं सोनार असले तरी ते काय होते, शिवोपासक होते. आणि हे पहा, हा एक अंडरलाईन करून ठेवा, संत नरहरी सोनार कोणत्या देवतेचे उपासक होते असा प्रश्न बऱ्याच वेळा विचारला आहे, तर ते शिव उपासक होते. परंतु ज्ञानेश्वरांच्या सानिध्यामध्ये ते विठ्ठल भक्तीकडे वळले आणि त्यांनी पंढरीत राहून नामस्मरणाचा पुरस्कार केला. त्यांच्या नावावर जास्त नाहीत, 8 ते 10 अभंग त्या ठिकाणी आहेत, पण त्यामध्ये नामसंकीर्तनाच्या परमसुखाचे व अद्वैत सिद्धांताचं वर्णन त्यांनी त्या ठिकाणी केलेलं आहे. त्यांच्या अभंगातून नरहरी सोनार विठ्ठलाच्या पायी आपलं सदैव प्रेम राहू अशी आळवणी त्या ठिकाणी ते करतात आणि ते या आपल्या विठ्ठलाचं जो त्यांना साक्षात्कार झालेला आहे तो त्यांच्या अभंगातून विविध उदाहरणांच्या माध्यमातून आपल्याला पटवून देतात. ते त्यांच्या अभंगामध्ये सूर्य, मेघ, चंद्र यांच्या दृष्टांतातून आत्मानुभूती होणाऱ्या आत्मसाक्षात्काराचं स्वरूप ते त्यांच्या अभंगातून मांडण्याचा प्रयत्न करतात. यानंतर आहेत गोरा कुंभार. गोरा कुंभारांचा जन्म शके 1189ला झाला आणि मृत्यूही त्यांचा अंदाजित शके 1239. नामदेवांच्या संत मेळ्यातील एक महत्त्वाचे संत आणि कवीसुद्धा आहेत. भक्तिमार्गामध्ये रममाण झालेले हे एक संत आहेत. नामदेवांच्या विशेष प्रेमातले हे संत सर्व संतांमध्ये वयाने मोठे होते आणि त्यामुळं त्या सर्व संत त्यांना गोरोबा काका असं त्या ठिकाणी म्हणायचे. श्रेष्ठ वैराग्य व भक्तीचा ओलावा यांमुळं संत मंडळींमध्ये गोरोबा काकांना एक विशेष स्थान होते. गोरा कुंभारांचा जो काही या ठिकाणी अभंग दिलेला आहे, या अभंगातून त्यांना जे केशवांचं पिसं लागलेलं आहे, पिसं म्हणजे काय, वेड लागलेला आहे, या केशवांच्या भेटीच्या वेडामध्ये त्यांची अवस्था कशी झालेली आहे हे त्यांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे. आणि यानंतरचा चौथे संत दिलेले आहेत या ठिकाणी, ते म्हणजे संत तुकाराम महाराज. संत तुकाराम महाराजांचा जन्म 1608मध्ये झालेला आहे आणि त्यांचा मृत्यू 1650मध्ये त्या ठिकाणी झालेला आहे. संत तुकाराम महाराज ज्ञानेशधिकांनी जे काही स्थापलेला भागवत धर्म होता, या भागवत धर्माचा कळस चढवण्याचं काम त्यांनी केलं. ते एक संत नव्हते, ते एक श्रेष्ठ कवीसुद्धा होते. व्यवसायाने ते वाणी होते. आणि तुकारामांनी एक विशेष उदाहरण आपल्यासमोर ठेवलं आहे, ते म्हणजे गृहस्थाश्रमाची जबाबदारी उत्तमरीत्या त्यांनी पार पाडली. म्हणजे संसार करतानासुद्धा किंवा प्रपंच करतासुद्धा आपल्याला एक परमेश्वराची भक्ती करता येते आणि उन्नयन स्वरूप आपल्याला साध्य करता येतं, हे त्यांनी त्या ठिकाणी दाखवून दिलेलं आहे. दुष्काळ, विपन्न अवस्था, प्रियजनांचे मृत्यू या सर्वांमुळं संसारामध्ये त्यांना असारता वाटू लागली आणि ते विठ्ठल भक्तीकडे वळले. परमार्थाच्या एक एक अवस्था पार करीत त्यांनी एक सिद्ध अवस्था प्राप्त केली आणि आध्यात्मिक साधनाबरोबरच तत्कालीन समाजातील दंभ, प्रस्थापित वर्णश्रेष्ठत्व, रूढी, परंपरा यांच्याविरुद्ध बंडखोरी करताना त्याने आपल्या शब्दांचा वापर शस्त्रासारखा केला. बुडते हे जन न देखवे डोळा असा अपार कळवळ्यानं त्यांनी श्रेष्ठ मानवतावादाची जोपासना केलेली दिसून येते. त्यांच्या या अभंगामध्ये तत्कालीन समाजामध्ये असलेलं जे काही ढोंग होतं यावर हल्ला चढवताना खरा वैष्णव धर्म कोणता व खऱ्या धर्माचे अंतरंग कोणते याशिवाय याविषयी ते सांगतात आणि तुकाराम महाराज या ठिकाणी त्यासाठी विविध दाखले पण देतात. हे आजही ढोंग समाजामध्ये कसे वावरते याचा प्रत्यय त्या ठिकाणी त्यांच्या अभंगातून आपल्याला जाणवतो. हे चार संत जे संतांचे जे भूमी जर आपण म्हटलं तर महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रातून जे काही हे चार संत आलेले आहेत, या चारही संतांनी संत म्हटलं म्हणजे काय, ते एक समाज उद्धाराचं महान कार्य करणारे व्यक्ती आणि त्यांच्यातील हे चार संत जे तुम्हाला दिलेले आहेत, संत जनाबाई, संत नरहरी सोनार, संत गोरा कुंभार, संत तुकाराम महाराज, या सर्वांचा आपण या ठिकाणी परिचय पाहिला. त्यांचे अभंगसुद्धा खरंच खूप अभ्यासण्यासारखे आहेत. पाहूया त्या प्रत्येक अभंगाचं आता आपण स्पष्टीकरण. संत जनाबाईंचा पहिला अभंग दिलेला आहे, विठोबा चला मंदिरात. विठोबा चला मंदिरात, गस्त हिंडती बाजारात, रांगोळी घातली गुलालाची, शेजम्या केली पुष्पांची, समया जळती अर्धरात्री, गळ्यामध्ये माळ मोत्यांची, नामदेवाला सापडले माणिक, घेतले जनीने हातात, घेऊन गेली राऊळात, गस्त हिंडती हकीमाची बाजारात. पाहू स्पष्टीकरण. विठोबा चला मंदिरात, गस्त हिंडती बाजारात. या अभंगामध्ये संत जनाबाईंनी विठ्ठलाला उद्देशून लिहिलेला आहे. या अभंगात जनाबाईंना असलेली ओढ विठ्ठलाप्रतीची दिसून येते व विठ्ठलाला मंदिरामध्ये बोलवतात, कारण बाजारामध्ये पहारेकरी हिंडतायत, गस्त म्हणजे पहारेकरी, आणि ते त्या ठिकाणी देवा त्या विठ्ठलाला शोधतायत. आता हे पहारेकरी कोण? विठ्ठलाचे भक्त जे त्या ठिकाणी शोधतायत. पण जनाबाईला काय वाटतं, त्यांच्याकडे न जाता सर्व पहिल्यांदा विठ्ठलाने माझ्याकडे यावं आणि म्हणून ते मंदिरामध्ये त्यांच्या भेटीला बोलवते.
रांगोळी घातली गुलालाची, शेज म्या केली पुष्पांची. म्हणून त्या विठ्ठलाला ते जनाबाई सांगते की देवा, मी तुमच्या स्वागतासाठी गुलालाची रांगोळी घातलेली आहे. एवढंच नाही, तुमच्यासाठी पुष्पांची शेज बी केली आहे. शेज म्हणजे एक बिछाना असतो, शेज पण केलेला आहे. पुष्प म्हणजे फुलं. समया जडते अर्धरात्री, गळ्यामध्ये माळ मोत्यांची. मी अर्धरात्रीपर्यंत समया जडत ठेवलेला आहे आणि तुमच्या गळ्यामध्ये जे काही मोत्यांची माळ आहे, या मोत्यांच्या माळेतील जे काही माणिक आहेत ते नामदेवाला सापडलेत. आता पहा, या ठिकाणी जी मोत्यांची माळ आहे ती म्हणजे काय, भक्ती मार्ग आहे किंवा भक्तीतलं जे काही असेल हे पहिल्यांदा जनाबाई नामदेवांकडे त्या ठिकाणी काम करायची आणि त्यांच्याकडून त्या ठिकाणी भक्तीचा मार्ग त्यांनी अवलंबला किंवा या विठ्ठलाच्या भक्तीची गोडी त्यांना लागली. आणि म्हणून तेच म्हणतात की विठ्ठलाच्या गळ्यामध्ये जे काही माळ आहे त्याच्यातले माणिक नामदेवाला सापडले. नामदेवाला सापडले माणिक घेतले जनीने हातात, आणि ते माणिक मी त्या ठिकाणी हातात घेतले. आणि हे माणिक घेऊन गेली रावळात, गस्त हिंडती हकीमाची बाजारात. आणि हे माणिक त्या ठिकाणी मी हातात घेतले आणि हे मी मंदिरात घेऊन गेले. का? कारण की त्या मण्यांचा शोध घेण्यासाठी हकीम, हकीम म्हणजे वैद्य, बाजारामध्ये त्या ठिकाणी हिंडत आहेत. आणि म्हणून विठ्ठला मंदिरामध्ये लवकर या अशी आळवणी जनाबाई आपल्या अभंगातून करतात. या पद्धतीनं हा अभंग आहे. याचं थोडक्यात आपण स्पष्टीकरण पाहूया. तर संत जनाबाई विठ्ठलाला मंदिरामध्ये बोलवतात, कारण बाजारात काय आहेत, पहारेकरी फिरत आहेत, बरोबर. विठ्ठलाच्या स्वागतासाठी जनाबाईंनी काय केली, गुलालाची रांगोळी व पुष्पांची शेज तयार केली. त्यांनी अर्ध्या रात्रीपर्यंत समया ठेवत ठेवल्या आणि त्या ठिकाणी विठ्ठलाची मंदिरात आतुरतेनं वाट पाहू लागल्यात. नामदेवाला सापडलेले जे काही माणिक मोत्यांची माळ होती, यातील काही माणिक त्या ठिकाणी जनाबाईला सापडलेत. भक्तीचा मार्ग जनाबाईला सापडला आणि म्हणून ती त्या ठिकाणी विठ्ठलाची आळवणी मंदिरामध्ये करतात की विठ्ठलानं मला भेट द्यावी. आणि हे मणी मी त्या ठिकाणी बाजारात घेऊन गेले, सॉरी मंदिरात घेऊन गेले आहे. का? कारण की बाजारामध्ये अशाच मण्यांचा शोध घेण्यासाठी हकीम त्या ठिकाणी फिरतायत आणि म्हणून त्या ठिकाणी विठ्ठला तुम्ही मंदिरात त्या ठिकाणी यावं अशी आळवणी संत जनाबाई आपल्या अभंगातून करतात. यानंतर आहे संत जनाबाईंचा दुसरा अभंग आहे, तो म्हणजे गंगा गेली सिंधुपाशी. गंगा गेली सिंधुपाशी, त्याने अव्हिरिले तिसी, तरी ते सांगावे कवनाशी, ऐसे बोले बा विठ्ठला. या ठिकाणी गंगा ही जी एक नदी आहे, सिंधू म्हणजे सागर, सागर म्हणजे समुद्र. गंगा वाहत वाहत त्या ठिकाणी सिंधुपाशी गेली, सागराकडे गेली. त्याने अव्हिरिले तिसी, अव्हिरिले म्हणजे काय, नाकारलं.
तरी ते सांगावे कवणाशी. आणि हे जे दुःख त्या ठिकाणी झालं ते कोणाला सांगावं? ऐसे बोले बा विठ्ठला. आणि म्हणून मी त्या ठिकाणी असं ते दुःख त्या ठिकाणी विठ्ठलाला सांगते. पहा, या ठिकाणी गंगा नदी का दुःखी झाली? कारण की त्या ठिकाणी गंगा नदी सर्व जगाचं पाप धुवून येते किंवा पाप वाहून आणते आणि त्या ठिकाणी समुद्राला आता नद्यांचं पाणी समुद्र केव्हा घेत नाही? जेव्हा त्या ठिकाणी समुद्राला भरती असते. मग आता अशा पद्धतीने त्या ठिकाणी भरती आल्यामुळं गंगा नदीचं पाणीसुद्धा समुद्रानं काय केलं? नाकारलं. मग आता गंगा नदीचं पाप आहे पाणी नाकारल्यामुळं त्या ठिकाणी त्या नदीला खूप दुःख होतं आणि म्हणून हे दुःख मी कोणाला सांगू असं गंगा नदी त्या ठिकाणी म्हणते आणि शेवटी ते विठ्ठलाला मग सांगते. तसंच त्या ठिकाणी जनाबाईनं सुद्धा आपलं दुःख कोणाला सांगितलं? विठ्ठलाला सांगितलं. बरोबर. थोडक्यात पहा, तर गंगा नदी वाहत वाहत त्या ठिकाणी समुद्राकडे जाते. ती संपूर्ण जगाचं पाप धुवून आणते आणि समुद्राकडे जाते. पण समुद्राला त्या ठिकाणी भरती असल्यामुळं त्या ठिकाणी समुद्रानं गंगा नदीचं पाणी काही घेतलं नाही, तिला नकार दिला. त्यामुळं तिला खूप दुःख होतं आणि हे त्या ठिकाणी कोणाला सांगावं असं तिला त्या ठिकाणी होतं. मग शेवटी हे दुःख ती त्या ठिकाणी कोणाला सांगते? विठ्ठलाला येऊन सांगते. तसंच त्या ठिकाणी संत जनाबाईनं सुद्धा आपलं दुःख कोणाला सांगितलं? विठ्ठलाला सांगितलं. अशा पद्धतीनं जनाबाईनं आपल्या अभंगातून विठ्ठल आणि जनाबाई यांच्यातली जी काही एकरूपता आहे ती आपल्याला या ठिकाणी पाहायला मिळते. यानंतर आहे संत नरहरी सोनार. त्यांचा पहिला अभंग आहे तो म्हणजे माझे प्रेम तुझे पायी. संत नरहरी सोनार म्हणतात की माझं जे प्रेम आहे ते तुझ्या चरणी, तुझ्या म्हणजे कोणाच्या, विठ्ठलाच्या चरणी सदैव राहावं अशी आळवणी ते आपल्या या अभंगातून करतात. माझे प्रेम तुझे पायी राहो ऐसे करी काही, मागणे ते मागो हेची मागो आनिका न लागी छंदासी, काया वाचा आणि मन केले समर्पण तव चरणी, तरी हाच निर्धार म्हणे नरहरी सोनार. पहा, माझे प्रेम तुझे पायी राहो ऐसे करी काही. अभंगामध्ये संत नरहरी सोनार त्या ठिकाणी त्यांच्या ईश्वराप्रती जे काही प्रेम, निस्वार्थ भक्ती आहे ती सदैव टिकून राहावी विठ्ठलाची, यासाठी विठ्ठलाची ते आळवणी करतात आणि ते म्हणतात की माझं जे काही प्रेम आहे, माझं जे भक्ती आहे, माझी जे काही आपल्याबद्दलची आतुरता आहे ती सदैव तुझ्या चरणी असो. त्यासाठी त्या ठिकाणी असं काहीतरी कर की मला कोणत्याही मागणे ते हेची मागो आणि का न लागो छंदासी, मी याच्याशिवाय दुसरं काही मागणार नाही देवा तुझ्याकडे. मला इतर कोणताही अनेका म्हणजे काय, इतर कोणताही छंद लागू नये मनाला, मला इतर कशाचीही आवड त्या ठिकाणी लागू नये, माझं प्रेम माझी भक्ती सदैव तुझ्या चरणी राहावी असं त्या ठिकाणी काहीतरी कर देवा. काया वाचा आणि मन केले समर्पण तव चरणी. माझं काया वाचा आणि मन, काया म्हणजे शरीर, वाचा म्हणजे वाणी आणि मन म्हणजे अंतर्मन, त्या ठिकाणी मी सर्वस्व देवा तुझ्या चरणावर अर्पण केलेलं आहे. हाची माझा निर्धार म्हणे नरहरी सोनार. माझ्या जीवनाचा जर काही निर्धार असेल तर तो म्हणजे फक्त मला विठ्ठलाचं सदैव प्रेम मिळावं, माझी भक्ती सदैव विठ्ठल चरणी अर्पण राहावी, मला इतर कोणत्याही छंद त्या ठिकाणी लागू नये, एवढीच मागणी मी त्या ठिकाणी तुझ्याकडे करतो देवा, असं नरहरी सोनार आपल्या अभंगातून म्हणतात. थोडक्यात पहा, नरहरी सोनार आपली इच्छा ईश्वराप्रतीची काही असलेली निष्ठा, प्रेम, भक्ती ही सदैव त्या ठिकाणी टिकून राहावी अशी आपल्या अभंगातून आळवणी करतायत. आळवणी म्हणजे बोलवत आहेत, हाक मार देत आहेत. माझ्या मनाला इतर कोणत्याही छंदाची लागण होऊ नये यासाठी ते त्या ठिकाणी परमेश्वराला असं काहीतरी कर असं सांगतायत की जेणेकरून मला कोणत्याही छंदाचं लागण होणार नाही. माझे काया वाचा मन सर्व मी तुझ्या चरणी अर्पण केलेलं आहे आणि म्हणून हे देवा माझी जी काही ही भक्ती आहे ही सदैव तुझ्या चरणी राहो असं काहीतरी कर, अशी आळवणी नरहरी सोनार आपल्या अभंगातून त्या ठिकाणी करतात. ठीक आहे, हा अभंगही तुम्हाला समजला असेल. संत नरहरी सोनारांचा दुसरा अभंग दिलेला आहे, तो पाहूया. तो म्हणजे तुझे सूर्य असे गगनी. आता त्यांना जे काही विठ्ठलाचा आत्मसाक्षात्कार झाला, हा आत्मसाक्षात्कार पटवून देण्यासाठी ते आपल्याला त्या ठिकाणी विविध उदाहरणांच्या माध्यमातून ते पटवून देतात. पहा, सूर्य असे गगनी परी दिसतो जीवनी, मेघ असतो अंबरी पण पाणी पडे भूमीवरी, आकाशी चंद्र तारांगण बिंब दिसे पाण्यातून, बिंब पाहता दर्पणी बिंब दिसे त्यातून, आत्मा अनुभूती पाहता देव दिसे हो तत्वता, गुरुकृपा होय पूर्ण नरहरी लंपट निषिधन. यामध्ये पहा, सूर्य असे गगनी परी दिसतो जीवनी. सूर्य आता पहा, गोरा कुंभाराने जे काही लिहिलेला हा अभंग आहे या ठिकाणी, सॉरी संत नरहरी सोनारांनी जो काही लिहिलेला हा अभंग आहे, या अभंगामध्ये त्या ठिकाणी संत नरहरी सोनार आपल्याला झालेला परमेश्वराचा आत्मसाक्षात्काराची अनुभूती पटवून देतात. सूर्य आकाशात असला तरीसुद्धा त्या ठिकाणी त्याचं अस्तित्व आपल्याला या पृथ्वीतलावर अनुभवता येते. मेघ असतो अंबरी पाणी पडे भूमीवरी. ढग आकाशात असतात, दूर असतात, तरी त्यांचं पाणी भूमीवर पडतं. आकाशी चंद्र तारांगण बिंब दिसे पाण्यातून. चंद्र तारे सर्व त्या ठिकाणी कुठे असतात? आकाशात असतात, तरीसुद्धा त्यांचं प्रतिबिंब आपल्याला त्या ठिकाणी पाण्यातून दिसतं. बिंब पाहता दर्पणी बिंब दिसे हो त्यातून.
बिंब म्हणजे काय, त्यांचं प्रतिबिंब जर आपण पाहिलं, दर्पण म्हणजे आरसा, या आरशामध्ये तरीसुद्धा ते आपल्याला अनुभवता येते. आत्मा अनुभवती पाहता देव दिसे तत्वता. तसंच आहे, जर परमेश्वराचं आपण अंतर्मनानं परमेश्वराची भक्ती केली तर आपल्याला प्रत्येक तत्वामध्ये परमेश्वराचं अस्तित्व अनुभवता येते. आणि म्हणून ते म्हणतात की प्रत्येक तत्वामध्ये अनुभव येतो. आणि म्हणून ते म्हणतात की गुरुकृपा होय पूर्ण नरहरी लंपट निषिदेन. आणि माझ्यावर जे काही गुरुकृपा यामुळे झालेली आहे, यामुळे त्या ठिकाणी रात्रंदिवस मला या भक्तीची, विठ्ठल भक्तीची आसक्ती लागून आहे आणि त्यामुळे मला परमेश्वराचा आत्मसाक्षात्कार झाला असे नरहरी सोनार आपल्या अभंगातून या ठिकाणी सांगतात. थोडक्यात सूर्य, चंद्र, तारे, ढग हे सर्व आकाशामध्ये हजारो किलोमीटर दूर आहेत, बरोबर. तरीसुद्धा त्यांचा प्रतिबिंब आपल्याला काय आहे, पृथ्वीवर पाणी आणि आरशातून त्या ठिकाणी अनुभवता येतं. परमेश्वराची भक्ती सुद्धा तसंच आहे. जर आपण अंतर्मनातून केली तर प्रत्येक तत्वामध्ये आपल्याला काय परमेश्वराचं तत्व किंवा अस्तित्व अनुभवता येतं. माझ्यासुद्धा संत नरहरी सोनार तेच म्हणतात की माझ्यावर सुद्धा अशा गुरुकृपेमुळं त्या ठिकाणी मला या भक्तीचं रात्रंदिवस आसक्ती लागून राहिलेली आहे आणि त्यामुळं मला परमेश्वराचा साक्षात्कार झाला असं त्या ठिकाणी संत नरहरी सोनार आपल्या अभंगातून सांगतात, बरोबर. आता पाहूया आपण त्यानंतर संत गोरा कुंभार यांचा अभंग जो आहे केशवांचे भेटी मला लागलेसे पिसे. केशवांचे भेटी लागलेसे पिसे, विसरलो कैसे देहबाबा. झाली झडपणी झाली झडपणी, संचरले मनी आदिरूप. न लिंपेची कर्मी न लिंपेची धर्मी, न लिंपे षडूर्मी पुण्यपापा. म्हणे गोरा कुंभार सहजी जीवनमुक्त, सुखरूप अद्वैत नामदेव. पा, केशवांचं भेटीचं वेळ लागल्यावर त्या ठिकाणी माझी अवस्था कशी होते याचं वर्णन त्या ठिकाणी संत गोरा कुंभारांनी या ठिकाणी दिलेलं आहे. केशवांचे भेटी लागलेसे पिसे, विसरलो कैसे देहबाबा. केशवांच्या भेटीचं वेळ लागले आणि यामुळं त्या ठिकाणी माझी अवस्था अशी झाली की मला सर्व गोष्टींचं काय झालं, मी माझं स्वतःचं देहभान विसरून गेलो, मला सर्व गोष्टींची आठवण पडली आणि म्हणून झाली झडपणी झाली झडपणी, संचरले म्हणे आदिरूप. या वेळामुळे मला जणू काही भूतबाधा झाली अशी अवस्था झाली. आणि मला भूतबाधा कोणती झाली आहे की माझ्या मनामध्ये विठ्ठल नावाचा आदिरूप संचारलेला आहे. न लिंपेची कर्मी न लिंपेची धर्मी, न लिंपे षडूर्मी पुण्यपापा. मला कोणत्याही त्या ठिकाणी कोणत्याही पाप पुण्य धर्म अधर्म यांचा कोणताही त्या ठिकाणी लेखाजोखा मला नको आहे. मी सर्व काही विसरलो आहे. मला फक्त त्या ठिकाणी केशवांचं विठ्ठलाचं वेड लागलेलं आहे. आणि म्हणून म्हणतात पहा, संत गोरा कुंभार सहजी जीवनमुक्त सुखरूप अद्वैत नामदेव. म्हणून जो गोरा कुंभार त्या ठिकाणी असं म्हणतात की नामदेवाला भेट देऊन त्या ठिकाणी जसं तू धन्य केलं देवा, तसं मलासुद्धा त्या ठिकाणी जीवनमुक्ती द्यावी, मला बाकी काही नको या जीवनात, असं त्या ठिकाणी अभंगातून आपली अवस्था संत गोरा कुंभार या ठिकाणी मांडतात. थोडक्यात पहा, मला केशवांच्या भेटीचं वेड लागलेलं आहे असं गोरा कुंभार त्या ठिकाणी सांगतात. त्यामुळं माझी जी अवस्था आहे ती कशी आहे की मी माझं सर्व देहभान त्या ठिकाणी विसरलेला, मला जणू काही भूतबाधा झालेली आहे, माझ्या अंगामध्ये जणू काही विठ्ठल नावाचा आदिरूप त्या ठिकाणी संचारलेला आहे असं ते सांगतात. मला माझ्या कोणत्याही पाप पुण्याचा मला लेखाजोखा नको आहे, मला फक्त तुझी भेट हवी आहे देवा, असं आळवणी त्या ठिकाणी आपल्या अभंगातून करतात. आणि शेवटी म्हणतात की हे देवा, जसं नामदेवाला तू जीवनामध्ये त्या ठिकाणी भेट देऊन धन्य केलं, तसं तसे जीवनमुक्ती मलासुद्धा द्यावी, मला या जीवनामध्ये बाकी काही नको, असं त्या ठिकाणी ते विठ्ठलाला सांगतात. यानंतर आहे तुकाराम महाराजांचा अभंग. त्याच्यातला दोन भाग दिलेले आहेत इथं. पहिला पाहूया. एका बोटाची निशाणी परिपाक नाही मनी, तरी ते संपादिले सोंग कारणा वाचुनिया व्यंग, वैष्णवांचा धर्म जग विष्णू नेने वर्म. या ठिकाणी संत तुकारामांनी च्या तुकाराम गाथेतून हा अभंग घेण्यात आलेला आहे आणि ते या अभंगामध्ये खऱ्या वैष्णव धर्माचं विवेचन त्या ठिकाणी करतात. ते काय म्हणतात पहा, एका बोटाची निशाणी परिपाक नाही म्हणे. या समाजामध्ये असेही लोक फिरतात ज्यांच्याकडे एखादी खूण असते व त्यातून ते जगाला धर्मज्ञान सांगत सुटतात, परंतु त्यांच्याकडे असा कोणताही परमार्थाचा अनुभव नसतो की त्यांना त्या ठिकाणी पाप पुण्याची काही पडलेली नसते. कारण नसताना त्यांनी त्या ठिकाणी हे ढोंग रचलेलं असतं, तरी ते संपादिले सोंग कारणा वाचून या व्यंग. कोणतेही कारण राहत नाही तरीसुद्धा त्यांनी हे व्यंग संपादलेलं आहे. एक बोटाची निशाणी कोणती असते त्यांच्याकडे, की भगवं वस्त्र आहे बाबा त्यांच्याकडे, परंतु पहा त्यांच्याकडे खरं वैष्णव धर्माचं ज्ञान त्या ठिकाणी नसतं. आणि म्हणून त्या ठिकाणी तुकाराम महाराज सांगतात की वैष्णवांचा धर्म जग विष्णूने वर्म. म्हणून त्यांनी खऱ्या वैष्णव धर्म जाणून घेतला पाहिजे, खऱ्या वैष्णव धर्माचे रहस्य जाणून घेतलं पाहिजे आणि अंतर्मनाने परमेश्वराची आराधना केली पाहिजे, तरच त्यांना त्या ठिकाणी ईश्वराची प्राप्ती होईल असं तुकाराम महाराज आपल्या अभंगातून सांगतात. थोडक्यात पहा, समाजामध्ये धर्माचा अनुभव त्या ठिकाणी, वैष्णव धर्माचा अनुभव त्या ठिकाणी नसणारे लोक, अनेक लोक त्या ठिकाणी आपल्याला फिरताना दिसतात. कोणत्याही पाप पुण्याचं त्यांना फिकीर नसते, फक्त भगवे वस्त्र ही एवढी एक निशाणी त्यांच्याकडे असते. कारण नसताना स्वतःला संत म्हणून घेतात आणि जगाला खोटे धर्मज्ञान सांगत सुटतात. त्यामुळं त्या ठिकाणी संत तुकाराम महाराज असं म्हणतात की त्यांनी असं न करता खऱ्या अशा साधूंनी खरा वैष्णव धर्म जाणून घेतला पाहिजे, खऱ्या वैष्णव धर्माचं रहस्य काय आहे ते जाणून घेतलं पाहिजे, तरच त्या ठिकाणी त्यांना विठ्ठलाची किंवा परमेश्वराची प्राप्ती होईल असं ते म्हणतात. यानंतर आहे पहा संत तुकाराम महाराजांचाच अभंग आहे, दुसरा भाग घेतलेला आहे. भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. वाढवुनी जटा फिरे दाही दिशा, तरी जंबुवेशा सहज स्थिती. कोरोणिया भूमी करीती मधी वास, तरी उंदरास काय वाणी. तुका म्हणे ऐसे कासह्या करावे, देहासी दंडावे वाऊगेची. पहा, तुकाराम महाराज समाजातील ढोंगांविषयी विश्लेषण करतात आणि ते म्हणतात पहा, भगवे तरी श्वान सहज वेश त्याचा, तेथे अनुभवाचा काय पंथ. साधू भगवे वस्त्र धारण करून फिरतात, ते जसे की कुत्र्यांना निसर्गतः सहज भगवा रंग प्राप्त झालेला आहे तसा त्या ठिकाणी त्यांनी सहज वेश धारण केलेला असतो. तेथे अनुभवाची काही एक गरज नसते त्यांना. तसा अनुभव जवळ नसला तरी ते ढोंगी साधू जटा वाढवूनी जटा फिरे दाही दिशा, तरी जंबुवेशा सहज स्थिती. हे जटा वाढवून त्या ठिकाणी भगवे वस्त्र धारण करून दाही दिशेला त्या ठिकाणी फिरत असतात. त्यांची स्थिती त्या ठिकाणी त्या खोटारड्या कोल्ह्यासारखी असते. इथं म्हटलंय ना जंबूवेशा, जंबू म्हणजे कोल्हा, त्या ठिकाणी त्या कोल्ह्यासारखी त्यांची स्थिती असते. जसं तो कोल्हा त्या ठिकाणी जंगलामध्ये सर्वांचा राजा आहे राजा आहे म्हणून त्या ठिकाणी सांगतो आणि तो शेवट कशामध्ये खरं कारण काय असतं, तो निळीच्या पाण्यामध्ये पडलेला असतो म्हणून तो इतरांपेक्षा वेगळा दिसतो. पण शेवटी ज्यावेळेस हे खरं कारण त्यांना कळतं त्यावेळेस सर्व प्राणी त्या ठिकाणी त्याला येऊन काय करतात, मारतात. तसं यांची स्थिती असते या साधूंची, जे ढोंगीपणा त्या ठिकाणी करतात. करोणीय भूमी करीती मधी वास, तरी उंदरास कायवाणी. हे साधू त्या ठिकाणी भूमी करून त्या ठिकाणी गुहेत राहतात आणि ते उंदरासारख्या बिळात राहणाऱ्या प्राण्याला त्या ठिकाणी हीन मानतात. तुकाराम महाराज हेच सांगण्याचा प्रयत्न करतायत की पहा, तुका म्हणे ऐसे कासया करावे, देहासी दंडावे वाऊगेची. मग तुकाराम महाराज हेच सांगतायत की त्रासदायक त्या ठिकाणी वेशभूषा कशाला करायची? अशा प्रकारे शरीराला दंड देणं त्या ठिकाणी केव्हाही काय वाईट आहे. त्यापेक्षा खऱ्या वैष्णव धर्माचं खऱ्या अर्थानं परमेश्वराची भक्ती केली तर परमेश्वराची प्राप्ती होईल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी तुकाराम महाराज यांना आपल्या वैष्णव धर्माचं खरं ज्ञान सांगण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी करतात. पहा, थोडक्यात पाहूया की संत जे काही असतात खोटे साधू जे काही असतात यांना भगवा वस्त्र धारण त्यांनी केलेलं असतं. ते जसं त्यांना कुत्र्यासारखं सहज भगवा वेश मिळालेला असतो आणि हे भगवा वेश धारण करून दाही दिशेला त्या ठिकाणी फिरत असतात. त्यांच्याजवळ कोणत्याही त्या ठिकाणी धर्मज्ञान नसते, फक्त जटा वाळवून त्या ठिकाणी भगवे वस्त्र त्यांनी धारण केलेलं असतं आणि हे ढोंग त्या ठिकाणी ते सर्व जगाला सांगत असतात. त्यांची ही स्थिती त्या खोटारड्या कोल्ह्यासारखी असते. ते स्वतः भूमी करून राहतात आणि उंदरासारख्या तुच्छ प्राण्याला त्या ठिकाणी हिणवतात. खरं म्हणजे यांनी म्हणून तुकाराम महाराज म्हणतात की असे स्वतःला दंडित करण्यापेक्षा खऱ्या परमेश्वराची जर भक्ती केली, मनानं ज्या ठिकाणी भक्ती केली तर खरा परमेश्वर त्यांना प्राप्त होईल आणि परमकोटीच्या सुखाची सुद्धा त्यांना त्या ठिकाणी प्राप्ती होईल. अशा पद्धतीने त्या ठिकाणी विविध संतांनी जे काही वर्णन केलेलं आहे ते अभंग आपल्याला अभ्यासाला या ठिकाणी दिलेले आहेत. आपण चार संतांचे अभंग या ठिकाणी पाहिलेत. संत जनाबाई, संत नरहरी सोनार, संत गोरा कुंभार आणि संत तुकाराम महाराज. या पद्धतीनं हे प्रकरण या ठिकाणी संपलेलं आहे. संपूर्ण प्रकरणाचा व्हिडिओ जरी त्या ठिकाणी लांब वाटत असला तरीसुद्धा आपण त्या ठिकाणी एकदा ऐकलं की संपूर्ण प्रकरण तुम्हाला त्या ठिकाणी समजेल, बरोबर. या धन्यवाद. नंतरचं प्रकरण आपण पुढच्या व्हिडिओमध्ये पाहणारच आहोत. हे प्रकरण ज्या तुमचं ऐकून झालं की ज्या विद्यार्थ्यांना गरज आहे तिथपर्यंत शेअर्स करायला, लाईक करायला आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, धन्यवाद.